नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलचा आणि मालिकांचा TRP वाढावा यासाठी स्टार प्रवाह सध्या नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आणत आहे. काही दिवसापूर्वीच हळद रुसली कुंकू असलं ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. या मालिकेसोबतच आता 9 ऑगस्टपासून सिद्धार्थ जाधवचा आता होऊ दे धिंगाणा सीझन 4 हा कार्यक्रम सुद्धा प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. यामध्ये काही दिवसापूर्वी स्टार प्रवाहाने लपंडाव या त्यांच्या आगामी मालिकेची घोषणा केली होती. या मालिकेमध्ये प्रमुख भूमिकेत अभिनेता चेतन वडनेरे, कृतिका देव आणि आई कुठे काय करते फेम अभिनेत्री रुपाली भोसले हे प्रमुख भूमिकेत आहेत. अशातच आता या मालिकेच्या प्रसारणाची तारीख आणि वेळ सुद्धा जाहीर झाली आहे. स्टार प्रवाहाने नुकताच या मालिकेसंदर्भाचा एक प्रोमो शेअर केला आहे. ही मालिका आता 15 सप्टेंबरपासून सोमवार ते शनिवारी दुपारी 2 वाजता प्रसारित होणार आहे. त्यामुळे सध्या 2 वाजता प्रसारित होणारी शुभविवाह ही मालिका आता बंद होईल का असा प्रश्न प्रेक्षक उपस्थित करताना दिसत आहेत. तर मित्रांनो, मिळालेल्या माहितीनुसार शुभविवाह ही मालिका बंद होणार असल्याचं कळतंय. दरम्यान लपंडाव या नव्या मालिकेला प्रवाह दुपार अंतर्गत दुपारी 2 वाजताची वेळ दिल्यामुळे काही प्रेक्षकांनी नाराजी व्यक्त केली आहे. या मालिकेला प्राईम स्लॉट द्यायला पाहिजेत होता असं काही प्रेक्षकांनी मत व्यक्त केलं आहे. तर मित्रांनो, लपंडाव या मालिकेसाठी दुपारी 2 वाजता प्रसारित होणारी शुभविवाह ही मालिका आता प्रेक्षकांचा निरोप घेणार, याबद्दल तुमचं काय मत आहे? यासोबतच शुभ या मालिकेव्यतिरिक्त कुठली मालिका बंद व्हायला पाहिजेत होती हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.